चल, निघालोय मित्रांनो आपण आता. झाले, पिंडीच पोती घेतले, निघालोय आता. चला तर. Hi, hi, hi. Hi YouTube. Subscribe करा, लाईक करा, शेअर करा. आपण आता निघालो घरला. तर घर आपण इथून 3 किलोमीटर आपलं. निघालो. जे कोण लाईव्ह बघत असेल त्यांनी कमेंट करा, कुठून बघताय ते. भाव डोळा लहू लागे. निसर्गजन्य वातावरण आहे. जर एखादा शब्द काय मी चुकलो असलो तर आपल्याला जरा सांभाळून घ्या. निसर्गजन्य वातावरण आहे.
हाय, नमस्कार. सर्वजण लाईव्ह आलेले आहेत. तर आपण निघालोय घरला आता. जे कोण लाईव्ह आले त्यांनी कमेंट करा, कुठून बघताय ते. हां, ठीक आहे, चला. तर तुम्ही म्हणणार कुठं चाललाय? आपण पेंड घेऊन निघालोय आपण घरला. तर पाऊस काय सकाळ सकाळी आला होता, तर आता उघडीप दिल्यामुळं पेंड घेऊन चाललोय आपण. हे बघा कसा रस्ता. कोण जे कोण 8 जण बघते त्यांनी कमेंट करा, कुठून बघताय सांगा, नाव गाव, तुमच्या गावाचं नाव सांगा, कुठून बघताय. हे आहे वडा, कोलार वडा, श्री शेटकर पन्हाळी हद्दीवर आहे. लाईव्ह लाईव्ह कमेंट करा ना मित्रांनो, कुठून बघताय ते. लाईव्ह चालू आहे. दोन जण आहेत फक्त लाईव्ह मध्ये. जे लाईव्ह आले कोणते सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून निसर्गरम्य वातावरण. हा, 36 लाईव्ह आलाय तुम्ही, कुठून आहे ते कमेंट करा तुम्ही. सॉरी हा, थोडासा वेळ झाला.
पावसामुळं खूप बिकट परिस्थिती. 23 जण बघत आहात. तुम्ही कुठून बघताय ती कमेंट करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करा आपल्याला. हे बघा, आपल्या इथं वातावरण कसं चालू आहे. हा, आपण निसर्गजन्य वातावरण आहे समजा. जर काय चुकलं तर सांभाळून घ्या आपल्याला. हे आपली गाडी पिंडीच पोत आहे. जीवन तुम्ही कुठून बघत आहे ते सबस्क्राईब करा आपल्याला आधी, जेणेकरून जो बी व्हिडिओ बनवेल ते तुमच्यापर्यंत चट दिसा पट दिसा तुमच्यापत्र येईल. पण निघालो घराकडे आता, त्यामुळे सबस्क्राईब करा. माझ्या घर जवळ आपलं. सबस्क्राईब करा आधी, सबस्क्राईब. आपण लाईव्ह आलो आता. आले, थोडं जवळ राहिले. पाणी भरपूर साठले, कॅनलला पाणी आले. लाईव्ह चॅट सोबत आहे. एकदम वाट खराब आहे. तर आपण लाईव्ह चाललेलो आहे मित्रांनो. जे कोण बी लाईव्ह येत आहे त्यांनी कमेंट करा विसरू नका. खूप चिखल आहे. हा बिकट रस्ता आहे, खूप बिकट. हा इधर से जाने का है तो मित्रांनो, रस्ता बघितला तुम्ही, फार बिकट रस्ता आहे मित्रांनो. चिखल तर एवढा झाला आहे ना मित्रांनो, काय सांग, इथून गाडी सुद्धा आणायची लय मुश्किल झाली मित्रांनो. गाडी निघल न निघल सांगता येत नाही मित्रांनो. पाऊस झाला ते चिरचिर झालाय, त्यामुळं चिरचिर पाऊस झाल्यामुळं काय करता येत नाही आपल्याला, पण आता दमानं जावं लागणार आहे. फार अपघाती रस्ते. कुठून बघता ते कमेंट करा आधी, सबस्क्राईब करा.
पण घरापत्र जास्त तर कोण कोण आपला व्हिडिओ बघणार आहे ती कमेंट करा. आपलं घर राहिले 5 मिनिटाच्या अंतरावर. आपण गेलो होतो शेटफळला, पंढरपूर तालुक्यातलं शेटफळ गाव होतं. पेंड आणण्यासाठी आपण तिथं गेलो होतो. आपल्याकडं आहे जर्शी. तर पावसामुळं आपल्याकडे वाहन येत नाही चारचाकी. तर ह्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. टू व्हीलरवरती आपल्याला आपण एकदम पेंड घेतो महिन्याची एक 12-15 पोती. तर पावसामुळं काहीच करता येत नाही, फार बिकट परिस्थिती आहे. दोन जण लाईव्ह आलोय आपण मित्रांनो, जवळ आलोय, आता घराजवळ आलोय. लाईक करा मित्रांनो आधी, लाईक शेअर लाईक करून कमेंट करा कुठून पाहताय ते. आलोय आपण जवळपास आलो. जीव जीवाला कसा लागला डचळंग मचळंग डचळंग मचळंग डचळंग मचळंग शांताबाई कांताबाई डचळंग मचळंग डचळंग मचळंग डचळंग मचळंग कांताबाई. आपण आता अशा तऱ्हेने वाट काढत निघालोय, पर कठीण वाट आहे यातून निघणं फार कठीण आहे मित्रांनो. आपली गाडी पडू शकते यातून. तसेच आपण दमादमा वाट काढत निघालो आहे. लय बिकट रस्ता आहे मित्रांनो. काळजावर मोठा लाट धोंडा घेऊन चाललोय आपण. आपण जर ह्यात पडलो तर उठायची गॅरंटी नाही. भला मोठा दगड काळजावर घेऊन गाडी चालवावी लागते. कमीत कमी 100 ग्रॅमचा तर दगड असतोच तो. त्यामुळं गाडी चालवताना खूप विचार करून गाडी चालवावी लागते. पाणी तर लय साठले मोर, त्यातनं कसं जायचं काहीतरी युक्ती लावावं. चिखल अडकलेला बहुतेक, त्यामुळे असं व्हायला लागले. तर कमेंट करा, लाईक करा आधी तुम्ही मित्रांनो, लाईक करा,
गणेश लवटे महेश यांची.
लाईक करा मित्रांनो, लाईक करा आधी. आलो, जवळ आलो मी. लाईक करा मित्रांनो, लाईक करा, शेअर कमेंट सबस्क्राईब करा.
आलोय आपण, कशी तर गाडी काढलेली आहे मित्रांनो. वाट काढत काढत निघालोय आपण. खूप चिखल झालेला आहे मित्रांनो. डंजळंग मचळंग, डंजळंग मचळंग, डंजळंग मचळंग, वड पाच. आता आपण कसं तर वाटेला आपल्याला लागली, घर जवळ आले आपलं. 5 मिनटं या अंतरावर आपलं घर मित्रा हो. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. कुठून पाहत आहात तुम्ही? आलोय मित्रांनो, जवळ आलोय, जवळ आलोय मित्रांनो मी. कमेंट करा. आलोय मित्रांनो, जवळ आलोय, फार जवळ आलोय मी. इतकंच घर राहिले आपलं, थोडंच राहिले मित्रांनो घर आपलं. ढंजळंग मचळंग, ढंजळंग मचळंग, ढंजळंग मचळंग, ढंजळंग मचळंग. फायनली एकदा आपण घरला आलेलो मित्र. घर दिसतंय तुम्हाला? घर, घर, घर दिसतंय मित्र. इथनं फायनली एकदा आपण घरला आलेलो आहे. तर वाट नाही इथनं जायला. तर आपण आता दमादमान गाडी घेणार आहोत इथनं. तुम्ही म्हणसाल कशी गाडी चालवते एवढ्यावर मग. डंजळंग मचळंग, डंजळंग मचळंग, लय आपण लेकडे ये मित्र. येत डंजळंग मचळंग, डंजळंग मचळंग, वड पाची खाऊन. डंजळंग मचळंग, डंजळंग मचळंग. मित्रांनो, आपण लाईव्ह आलोय, लाईव्ह, लाईव्ह, लाईव्ह आलोय मित्रांनो, लाईव्ह, लाईव्ह. काय आपण घरी आलोय, आपला मोत्या आता सुटलेला आहे. तर आपण घरी आलोय. तिघ जण कोण बघताय ते कमेंट करा, लाईक करा ना आधी. हाय, फायनली आपण एकदा आलोय बा घरी ठीक घेऊन. कोण दोघा त्यांनी लाईक करा ना आधी. हो, आलोय आपण घरी. माहित तुझ्या मोबाईलवर दिसते बघ लाईव्ह मी आहे. बघ बरं, आलोय तुझ्या मोबाईलवर लाईव्ह. बघ बरं. हा, यूट्यूबवर. हाय कमेंट केली, हाय हाय कमेंट केली भाईने. एकच कमेंट आली. आणि कमेंट करा ना. कोण तिघ जण आहे त्यांनी कमेंट करा आधी बरं. सबस्क्राईब करून घ्या. आलोय घरापत्र आलोय, घरी बी आलोय मी, पोचलोय बघा. सुखरूप आलेलं आहे. हाय हाय भावा, हाय हाय भावा, हाय.
मैं पंढरपुर से है भाई, लाइव है। हाय, यूपी से है तुम? धन्यवाद मेरा वीडियो देखने के लिए भाई। मैं अभी दूसरे गांव गया था ना पेंट लाने के लिए। मेरा पशु है, अभी छः पशु है ये, उसको इधर हमारे यहाँ चर्चा की नहीं आती है, तो इसलिए मैं पेंट लाने के लिए गया था। मेरे टू व्हीलर पे गया था इधर। काऊ काऊ, ओके, आपको समझ में आया? आपके पास कितने काऊ है? यस.
काव काव.
जीरो. आप क्या काम करते भाई? ये मेरा भाई है, अभी ये पोता निकालने के लिए आया। उठा उठा जल्दी, उधर रख, जल्दी उठा कर, वो उठा जल्दी। 50 को उठाता नहीं है, ठीक से रख। मैं 11 साल का हूँ। अच्छा, तुम अभी बच्चे हो क्या? ठीक है, ठीक है, ठीक है, अभी तुम पढ़ाई करो।
तू काय करलं?
यस. अभी हमारा जो ये है ना, हमारे उम्र है जो 23 साल है, तो हम अभी खेती बाड़ी करते और पशु संभालते। अभी तुम 11 साल के हो तो पढ़ाई पे ध्यान रखो, ठीक है? बाय. अभी घर पे आया हूँ मैं, अभी मैं बंद करने वाला हूँ, ठीक है भाई? ओके. भोजपुरी नहीं आती मेरे को, मैं हिंदी बोलता हूँ, महाराष्ट्रन हूँ मैं। मराठी आती है और हिंदी आती है, भोजपुरी हमरे को नहीं आती। हाँ, भोजपुरी नहीं आती, महाराष्ट्रन, हाँ, महाराष्ट्र हूँ मैं। महाराष्ट्र में, महाराष्ट्र में हूँ। ठीक है, मैं अभी रखता हूँ। मैं अब खेत में जा रहा हूँ पशु के लिए चारा लाने के लिए। ठीक है, बाय। महाराष्ट्र।
से महाराष्ट्र में पंढरपुर सोलापुर से बात कर रहा हूँ मैं, पंढरपुर सोलापुर. महाराष्ट्र में पंढरपुर सोलापुर.
कशाला सांगताय माहिती? काय सांगतो माहिती? भाई पेन निकल गई है, गांड में घालो.
मैं के लिए
बरं, व्हिडिओ बंद केला म्हणून सांगतो, कसं काय
मैं घर पर हूँ अभी से हूँ मैं. बाय बाय, ठीक है, बाय. रखता हूँ भाई मैं अभी. अभी 20 मिनट का वीडियो होने वाला है मेरा, अभी रखता हूँ मैं. कौन कौन सी स्टैंडर्ड में हो तुम?
आणलं कसं जाऊन?
प्लीज क्लास में हो तुम? 11 साल के हो तुम?
आलाच क्लास.
सिक्स क्लास में हो, ठीक है. रखता हूँ भाई, बाय.
तूने कब चालत?
हाय हाय, ठीक है, बाय.
व्हिडिओ कॉल केला.